नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत बातमी आहे संजय शिरसाट यांच्या संदर्भातली सध्या महाराष्ट्रभर महत्त्वाचा विषय गाजत असलेला संतोष देशमुख प्रकरणाबाबत कॅबिनेट व सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे यवला दौऱ्यावर असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला देशमुख प्रकरणाबाबत काय वक्तव्य केले तसेच तपासाबाबत अधिक माहिती दिली व म्हणाले संतोष देशमुख प्रकरणातील तपास वेगाने सुरू असून त्यात काही आरोपी पकडले आहे यामध्ये पोलिसांचा सुद्धा सहभाग असल्याचे दिसून आल्याचा खुलासा त्यांनी केला आहे तसेच नाशिकच्या पालकमंत्र्याबाबत बरेच काही म्हणाले बुलेटिन थर्टी न्यूज साठी विलास कांबळे येवला बोलले की भावनेचे भरत बोललो त्याच्या त्याला असं बोलायला नको परंतु आम्ही त्याचे निश्चित अजित पवार एखाद्या भावनेच्या भरामध्ये एखादा बोललं तर त्याची ते चूक आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतोय आणि त्याला एवढं आंदोलन घ्यायची गरज नाशिकचा पालकमंत्री कोण असावं रायगडचं कोण असावं ठाण्याचं कोण असावं या सगळ्या पालकमंत्र्यांचा जो काही वाद आहे तो वाद मुळामध्ये कार्यकर्त्यांनी केलेली ती मागणी आहे म्हणून आज कदाचित आज किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि कोण पालकमंत्री नेमायचा जो त्यांचा अधिकार आहे त्यानुसार काय वाटतं तुम्हाला संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये पोलिसांचा सा अत्यंत वेगाने चौकशी चालू आहे तपास चालू आहे अनेक आरोपीला पकडलेला आहे त्याच्यामध्ये काही वेळेला तर काही पोलिसांचा सुद्धा त्याचा समावेश असल्याचं दिसून आलेलं आहे म्हणून या या प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी घेतलेलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की यामध्ये जो कोणी दोषी आढळेल मग तो कोणता राजकीय पक्षाशी संबंधित असो किंवा नसो त्या सर्वांवर कारवाई केली जाईल आणि ते जे आरोपी त्यांना कशी फाशी होईल यासाठी सरकारने आपल्या पद्धतीने पावलं उचलली आहे सर सोशल मीडियावर हिते झेंडे नावाच्या व्यक्तींना एकनाथ शिंदे साहेबांना धमकी दिली शिवगाळ केली तो आरोपी ताब्यात नाहीये मनोरुग्ण असलेला असा एखादा व्यक्ती जर बोलला तर त्याचं एवढं सिरियस घ्यायचं असतं पोलीस त्यांचा तपास करतायत आणि तातडीने तो ताब्यातही येईल म्हणून त्याची इतकी मोठी काही बातमी होण्याचं कारण नाही अशा मनोरुग्ण या महाराष्ट्रामध्ये अनेक जण आहेत भारतामध्ये एच एम रुग्ण आढळून आलाय बंगलुरु मध्ये आठ महिन्याच्या बाळाची पॉझिटिव्ह महाराष्ट्र सरकारच्या वतीने काय खबरदारी केली महाराष्ट्र शासन यासाठी संपूर्ण दवाखान्यामध्ये आता सध्याला या सर्व गोष्टीची दखल घेऊन पुन्हा एखादा करोना सारखा व्हायरस आपल्या महाराष्ट्रात येऊ नये याची पुरेपूर काळजी घेते सर्वांना अलर्ट राहण्याच्या सूचना आरोग्य मंत्र्यांनी दिलेल्या आहेत त्या संदर्भात त्यांनी बैठक आयोजित केलेली आहे म्हणून आपल्याकडे तो व्हायरस येण्यापूर्वीच त्याच्यावर असलेल्या उपाययोजना ज्या ज्या असतील त्या करण्याचा प्रयत्न आपल्या सरकारकडून केला जातो